नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्नित नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं नाशिक रोडला KJ Mehta high school आणि EY Phadol junior college या ठिकाणी शोभेंदू सभागृहामध्ये पत्रकार समाजसेवी संस्थांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. पत्रकार दिनाचं औचित्य साधत दरवर्षी नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्तींना जीवन गौरव पुरस्कार तसंच कार्यसन्मान पुरस्कार दिला जात असतो. वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमं, विविध डिजिटल ऑनलाईन माध्यमांमध्ये कार्यरत असणाऱ्या पत्रकार, व्यक्तिगत किंवा समाजसेवी संस्थांचा प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन यथोचित गौरव करण्यात येत असतो. यावर्षी देखील पत्रकारिता क्षेत्रातील 35 व्यक्तिगत क्षेत्रातील समाजसेवी संस्था 10 यांना कार्यसन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुण्यांचं स्वागत यावेळी करण्यात आलं आणि कार्यक्रमाच्या प्रस्ताविकामध्ये तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी पत्रकार संघासाठी सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त पत्रकार भवन उभारण्याचा मानस यावेळी त्यांनी व्यक्त केला. यावेळी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी आपल्या मनोगतामधून व्यक्त केला.
आदरणीय खासदार श्री हेमंतजी गोडसे साहेब, श्री सोनवणे साहेब, श्री करणसिंगजी बावरी, हे सर्व उपस्थित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, प्रथम जे सर्व पुरस्कार विजेते आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी आपल्या जो कार्याचा संकल्प ठेवला आहे त्यांचं कार्य सतत पुढे चालत राहावं त्यांना खूप शुभेच्छा. आणि जो हा उपक्रम सुरू तालुका पत्रकार संघाने त्यांचा उपक्रम असाच पुढे चालत राहावा त्याबद्दलही शुभेच्छा. या दिवशी बोलताना जसं आता एक दोन वक्त्यांनी आधी सांगितलं की पत्रकारिता हा आपल्या लोकशाहीचा एक आधारस्तंभ आहे. म्हणजे जसं कायदेमंडळ आहे ते आपल्या सर्व जे आपण निवडून देतो सर्व पत्रकार बंधू किंवा आपण त्याला मीडिया म्हणतो, या सर्वांचं लक्ष आहे की ह्यांच्यावर असतं आणि सर्वात जास्त आमच्यावर आणि राजकीय लोकांवरती असतं. तर पुढे हळूहळू मीडिया स्ट्रॉंग होत गेला आहे.
यावेळी गेल्या 15 वर्षांपासून उत्तर महाराष्ट्रात अग्रगण्य असलेल्या Vedhnews या वृत्तवाहिनीत कार्यरत असलेले कमलाकर तिवडे यांना मुक्त विद्यापीठाच्या जनसंज्ञापन वृत्तपत्र विद्या विभागाचे माजी प्राध्यापक श्रीकांत सोनवणे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार हेमंत गोडसे, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, प्रवीण जोशी, रामसिंग बावरी, दिनेश पंत ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, तौफीक शेख, दिनेश पगारे, पल्लवी शेट्टे, हे यावेळेस उपस्थित होते. सूत्रसंचालन मंगेश जोशी, शीतल पाटील यांनी तर आभार उपाध्यक्ष सुनीता पाटील यांनी मानले. Vedhnews bureau, Nashik.